नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी भेटलो आहोत. खरं म्हणजे न्यायव्यवस्था ही लोकशाहीची मूलभूत शक्ती आहे. ती पक्षनिष्ठ नसते, ती जनतेच्या हितासाठी असते. पण जेव्हा न्यायासनावर बसणाऱ्या व्यक्तींचा भूतकाळ राजकीय असतो, तेव्हा प्रश्न उभा राहतो की हा न्याय आहे की सत्ता समीकरणांचा खेळ? राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं पुनर्वसन अशा पद्धतीनं केलं जातं, तेव्हा न्यायाची कोणती आशा सर्वसामान्य माणसांमध्ये राहील? मुंबई उच्च न्यायालयात न्यायमूर्तीपदासाठी शिफारस करण्यात आलेल्या तीन नावांपैकी आरती साठे यांचं नाव सध्या वादग्रस्त किंवा चर्चेमध्ये आहे. आरती साठे यांचं नाव सामान्य नागरिकांसाठी अपरिचित असू शकतं, पण भारतीय जनता पक्षासाठी, विशेषतः त्यांच्या कायदेशीर विभागासाठी आरती साठे हे नाव अगदी जवळचं आहे, कारण त्या भाजपच्या लीगल सेलच्या प्रमुख होत्या. पक्षाच्या विचारसरणीची कायदेशीर भूमिका घेऊन पक्षाची बाजू मांडण्याची जबाबदारी प्रवक्ता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमनं आरती साठे यांचं नाव मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदासाठी सुचवलं आहे, त्यामुळं वाद निर्माण झाला आहे. मुद्दा केवळ कायद्याचा नाही, तर मुद्दा नैतिकतेचा, तटस्थतेचा आणि जनतेच्या विश्वासाचा आहे. कोणत्याही देशात कोणतीही सत्ता असो, न्यायालयावर जनतेचा विश्वास टिकून असतो, कारण न्यायमूर्ती ही व्यक्ती नसते, ती एक संस्था असते. तिच्याच प्रत्येक निर्णयामध्ये मी कोण आहे यापेक्षा न्याय काय सांगतो, कायदा काय सांगतो हे महत्त्वाचं असतं. मग प्रश्न उपस्थित होतो की एका पक्षाच्या प्रवक्त्या, त्या पक्षाच्या धोरणांना वकिलीचा आधार देणाऱ्या, पक्षाच्या अंतर्गत कायदेशीर सल्लागार राहिलेल्या व्यक्तीला आपण न्यायासनावर बसवू शकतो का? आरती साठे या लोकसभेच्या माजी सभापती सुमित्रा महाजन यांच्या नातेवाईक आहेत, हेही आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. कायद्याच्या दृष्टिकोनातून कदाचित काही अडचण नसेलही, कारण आरती साठे यांनी जानेवारी दोन हजार चोवीसमध्येच भाजपमधील सर्व पदं आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे, असं त्यांच्या प्रवक्त्यांनी नुकतंच सांगितलं आहे. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याचं पत्रही कॉलेजियमच्या समोर सादर करण्यात आलेलं आहे. पण कायद्यापेक्षा मोठं असतं ते नैतिक उत्तरदायित्व. लोकशाही केवळ कायद्याने चालत नाही, ती चालते जनतेच्या विश्वासावर. आज सामान्य नागरिक असो, पत्रकार असो किंवा वकील असो, अनेक जण विचारत आहेत की सत्ताधारी पक्षात काम केलेली व्यक्ती न्याय देताना खरोखरच निपक्षपणे राहू शकते का? जर समजा एखाद्या राजकीय पक्षाच्या फुटीसंदर्भातील केस केस अशा न्यायाधीशांच्या समोर आली, तर त्यांची पार्श्वभूमी किंवा भूतकाळातील विचारसरणी एखाद्या पक्षाच्या बाजूची असेल, तर त्या निर्णय देताना थोड्या तरी स्वतःच्या पूर्वाश्रमीच्या पक्षाच्या विचारधारेच्या बाजूने झुकणार नाहीत कशावरून? अर्थात न्यायाधीश पदावर असलेली व्यक्ती ही न्यायाधीश असली तरी ती सुद्धा माणूस असते, तिला भावना असतात, तिला भाव असतात. त्यामुळे स्वतःच्या पक्षासंदर्भात भूमिका घेण्याची निर्णय भूमिका घेण्याचा घेण्याची वेळ जेव्हा त्यांच्यावर येते, तेव्हा अशा वेळी राजकीय पार्श्वभूमी असलेली व्यक्ती काय निर्णय देईल? सत्तेच्या रक्षणासाठी एका पक्षाच्या बाजूनं बोललेले लोक आता जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी कितपत बोलू शकतील?
सत्तेच्या जवळची व्यक्ती जर न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून नेमले जात असेल, तर मग न्यायालयांची तटस्थता ही नियुक्तीतील औपचारिकता ठरेल का? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी न्यायव्यवस्थेवर विशेष भर दिलेला आहे. त्यांच्या मते न्यायालये ही सत्तेपासून स्वायत्त असली पाहिजेत आणि त्यात बसणाऱ्या व्यक्तींचा सार्वजनिक जीवनातील भूतकाळ हा पारदर्शी आणि राजकीयदृष्ट्या स्वतंत्र असला पाहिजे. पण आज आपण कुठे आलो आहोत? आरती साठे यांच्या पात्रतेवर, वकिली कौशल्यावर प्रश्न नाही. प्रश्न आहे त्यांच्या राजकीय भूतकाळाचा आणि त्यांच्या त्या भूतकाळामुळे भविष्यातील निर्णयावर जनतेचा विश्वास डळमळीत होणार नाही ना, हाच खरा मुद्दा आहे. आपण सर्व भारतीयांनी हे संविधान आम्ही भारताचे लोक म्हणून स्वतःप्रती अर्पण केलेलं आहे. त्यामुळे शेवटी एक प्रश्न सर्व भारतीयांनी स्वतःला विचारायचा आहे, तुमच्या न्यायालयात बसलेली व्यक्ती ती फक्त कायद्याशी प्रामाणिक राहून निर्णय देईल की पक्षनिष्ठा कायम ठेवून निर्णय देईल? मुद्दा केवळ कायदेशीर प्रक्रियेचा नाही, नैतिकतेचा आहे. न्यायालयीन निपक्षपातीपणा, न्यायालयाची स्वायत्तता, स्वतंत्रता कायम ठेवण्यासाठी राजकीय पार्श्वभूमी असलेल्या लोकांनी अशा पद्धतीनं संविधानिक पदावर जाताना किंवा असताना तटस्थपणे निर्णय देण्याबद्दलची परिपक्वता दाखवली पाहिजे. लोकशाही आपल्याला सुदृढ करायची आहे, त्यामुळे कायदेशीर प्रक्रिया म्हणून ही शिफारस जरी योग्य असली तरी नैतिकतेच्या दृष्टीनं यावर पुनर्विचार झाला पाहिजे का, याचा विचार समाज म्हणून आपण सर्वांनी केला पाहिजे. खरं म्हणजे आरती साठे यांच्या नियुक्ती शिफारसींसंदर्भात ही जी नावं, ही जी चर्चा सुरू आहे, या संदर्भात त्यांच्या पक्षानं त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरीसुद्धा आपण समाज म्हणून या संदर्भात एक विचार करूया आणि न्यायव्यवस्थेवरचा विश्वास अधिक बळकट होईल, अधिक ठाम होईल असा प्रयत्न आपण या निमित्तानं करूया. धन्यवाद.